हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम चविष्ट असा वरईचा भात कसा करायचा ते पाहणार आहे. उपवासाचा वरईचा भात, भगरचा भात आपण कसा करायचा ते पाहणार आहे. मस्त असा झटपट आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि छान झालेला आहे. झटपट बनतो बघा, चविष्ट एकदम छान होतो बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी वरई घेतलेले आहेत. वरईचे तांदूळ, दोन मीडियम आकाराचे बटाटे कट करून मी पाण्यात घातलेले आहेत आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे सर्वप्रथम मी कढई गरम करायला ठेवले बघा, कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी हे वरईचे तांदूळ घातलेले आहेत भगर. आता यामध्ये हे छान असे खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बिना तेल घालता आपण हे सतत हलवत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनटं लागतात बघा. तीन ते चार मिनटामध्ये हे छान असे भाजले जातात आणि खमंग छान असा सुगंध पण येतो बघा याचा. खमंग भाजल्यानंतर हे छान असे सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बिना तेल घालता. इथे बघू शकताय रंग पण बदललेला आहे आणि छान असा याचा सुगंध पण येतो बघा. छान भाजलेले आहेत, रंग पण बदललेला आहे. मी काढून घेतलेले आहेत. आता हे आपण भात आपण पातेल्यामध्ये बनवणार आहे. आता त्यामुळे मी एक छोटी पळी तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर हिरवी मिरची पण घातलेली आहे. हिरवी मिरची छान अशी परतल्यानंतर यामध्ये आपण कट करून ठेवलेले दोन मीडियम आकारचे बटाटे घालून घ्यायचे आहेत. मिरची छान अशी दोन मिनटं परतलेली आहे. त्यामध्ये मी एकदम पातळ असे कट करून ठेवलेले बटाटे दोन मीडियम आकाराचे यामध्ये घातलेले आहेत. बटाटा पण आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत चांगला तीन ते चार मिनटं परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे आपल्या भाताला छान असा भाताला छान अशी चव लागते बघा. बघा इथे बटाटा पण छान असा परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं बटाटा छान परतला जातो बघा, छान मऊ होतो बघा तीन ते चार मिनिटानंतर. आता बटाटा छान परतला की नंतर यामध्ये भाजून ठेवलेले वरीचे तांदूळ घालायचे आहेत. बटाटा आपला चांगला परतलेला आहे. त्यामध्ये मी जे भाजून ठेवले होते आपण वरीचे तांदूळ तांदूळ ते घालून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आपल्याला याच्याबरोबर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असा आपला वरईचा भात छान असा होतो बघा, एकदम मस्त असा मऊसूत आणि छान होता होतो बघा, सुटसुटीत एकदम चांगला. बघा यामध्ये मी दोन ते तीन मिनटं हा हे तांदूळ छान असे परतून घेते बघा. या पद्धतीने परतून घ्यायचे आणि तुमच्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी ते अंदाजेच पाणी घालते बघा. मी सुरुवातीला तर दोन ग्लास पाणी घालते, नंतर याचा अंदाज घेऊनच नंतर पाणी घालायचं आहे बघा. इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे यामध्ये.
मिक्स करून घेते बघा या पद्धतीने मी. तुम्हाला तुम्ही गरजेनुसार पाणी घालून घ्या. मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित बघा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये बघा तुम्हाला कमी कमी जास्त पाणी लागू शकतं. मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, त्यावरून अजून मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे बघा. छान असा भात आपल्याला मऊसूद असा करायचा आहे, त्यामुळे मी दोन ते अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कूट घालू शकता. मी यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार घाला, कमी किंवा जास्त. इथे बघा यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं अर्धे वाटी कूट घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. छान अशा आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. मी मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आता याला छान अशी मी उकळी काढून घेते बघा. उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनटं झाकण ठेवून आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. पण मध्ये एक ते दोन वेळा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, खाली लागू शकतं. छान असा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे बघा. याला उकळी आलेले आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून मी याला शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय मिक्स केलेलं आहे. यावर झाकण ठेवते बघा, या पद्धतीने झाकण ठेवायचं बघा. आणि इथे मी शिजवून घेणार आहे बघा. सात ते आठ मिनटं झालेले आहेत. मी एक दोन वेळा भात मिक्स करून घेतला होता हलवून बघा. या पद्धतीने हलवून घ्यायचा म्हणजे खाली लागत नाही, छान शिजला जातो सगळीकडून. इथे बघू शकताय मऊसूद आपला भात आपला सात ते आठ मिनिटानंतर छान शिजलेला आहे आणि अजिबात असा चिकट जास्त झालेला नाही, मोकळा असा छान शिजलेला आहे. मऊसूद एकदम भात शिजलेला आहे, पटकन शिजला जातो. सुरुवातीला तांदूळ छान असे परतून घ्यायचे भाजून, म्हणजे छान शिजला जातो. ते बघू शकताय मस्त असा चविष्ट असा एकदम वरईचा भात आपला तयार झालेला आहे. मस्त असा झालेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल भगरचा भात छान झालेला आहे. तुम्ही पण तुमच्या उपवासला या पद्धतीने वरईचा भगरचा भात नक्की करून बघा उपवासाचा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा भात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.